नमस्कार, Tuljapur Liveच्या बातमीपत्रात आपलं स्वागत. स्वाईन फ्लूने मृत्यू झालेल्या गवळेवाडी येथील महिलेच्या कुटुंबांचे आमदार मधुकरराव चव्हाण यांच्याकडून सांत्वन. स्वाईन फ्लूबाबत सतर्क राहण्याचा ग्रामस्थांना आमदार चव्हाण यांचं आवाहन. तुळजापूर तालुक्यातील गवळेवाडी येथील महादेवी अनंत माने या महिलेचा स्वाईन फ्लूने मृत्यू उपचारादरम्यान झाला होता. बुधवार रोजी तुळजापूर तालुक्याचे आमदार मधुकरराव चव्हाण यांनी गवळेवाडी गावातील माने कुटुंबियांची भेट घेऊन त्यांचं सांत्वन केलं. यावेळी आमदार चव्हाण यांनी आरोग्य अधिकारी डॉक्टर स्मिता लोंढे यांच्याशी नागरिकांच्या आरोग्याविषयी चर्चा करून योग्य त्या उपाययोजना करण्याच्या सूचना दिल्या. यावेळी नागरिकांना आरोग्याविषयी खबरदारी घेण्याचंही आवाहन आमदार चव्हाण यांनी केलं आहे.
गवळेवाडी या ठिकाणी स्वाईन फ्लूचा आजार आणि एक महिला मृत्यू झाली. समस्या ताबडतोबीनं आरोग्य अधिकाऱ्याला पाठवलं. सभापती गायकवाड तिथे गेले आणि संपूर्ण गाव स्वच्छतेच्या दृष्टिकोनातून आवाहन केलं. मी देखील आज त्यांना भेट दिली. सगळा आरोग्य अधिकाऱ्याचा स्टाफ तिथे राबतोय, पण हा स्वाईन फ्लू जो झालेला आहे हा बाहेरून आलेला आहे असं आरोग्य खात्याचं म्हणणं आहे. स्थानिक काही झालं नाही. एक मुलगा वारला आहे, तो काविळीने वारलेला आहे, तो स्वाईन फ्लूने वारलेला नाही आहे. पण स्वच्छता सगळ्यांनी ठेवावी, आपलं गाव आपलं घर सगळे हे स्वच्छ ठेवावेत अशा प्रकारचं आवाहन मी करतो.
तुळजापूर तालुक्यातील गवळेवाडी येथील एक महिलेचा स्वाईन फ्लूने सोलापूरच्या खाजगी रुग्णालयात उपचारादरम्यान शनिवारी रोजी मृत्यू झाला होता. तर अन्य एका बालकाला याची लागण झाल्याच्या संशयामुळे त्याच रुग्णालयात उपचार सुरू असताना मृत्यू झाला होता. परंतु त्या बालकाचा मृत्यू स्वाईन फ्लूने नाही तर काविळीने झाला असल्याचं सावरगाव येथील प्राथमिक आरोग्य केंद्राच्या अधिकारी सौभाग्यवती स्मिता लोंढे यांनी सांगितलं. यावेळी सभापती शिवाजी गायकवाड, माजी सभापती संतोष बोबडे, सरपंच रामेश्वर तोडकरी, जिल्हा परिषद सदस्य राजकुमार पाटील, सुजित हंगरगेकर, राजेंद्र डोलारे, सयाजी देशमुख, आप्पा गवळी आदी जण उपस्थित होते. Tuljapur Liveसाठी उमाजी गायकवाड, काटी.
गवळेवाडी तालुका तुळजापूर या ठिकाणी स्वाईन फ्लूमध्ये परवा बावीस सप्टेंबरला एका महिलेचा मृत्यू झाला आणि कालही पाच वर्षाच्या बालकाचा मृत्यू झाला. त्याच्या अनुषंगानं तालुका आरोग्य अधिकारी, प्राथमिक आरोग्य केंद्र सावरगाव यांच्या माध्यमातून आरोग्य विभागाचे सर्व कर्मचारी, मलेरिया अधिकारी सहित सर्व कर्मचारी यांनी उपाययोजना चांगल्या पद्धतीने केलेल्या आहेत. सर्व लहानापासून ते वयोवृद्धापर्यंत सर्वांच्या आरोग्याच्या तपासण्या करण्याचे आदेश दिल्याप्रमाणे त्याची आज प्रक्रिया चालू झालेली आहे. आणि गावामध्ये जेव्हा आम्ही आता पाहणी केली त्यावेळेस असं निदर्शनास आलं की गावातली बरीचशी अस्वच्छता आहे, लोकांकडे शौचालय असून उघड्यावरती बसत आहे, त्याच्यामुळं दुर्गंधीचा प्रसार होतोय आणि साथीचे रोग या ठिकाणी होत आहेत. याच्यामध्ये काल मृत्यू पावलेला बालक हा तो स्वाईन फ्लूनं न मृत्यू पावता त्याला काविळीचा आजार झाला आणि त्याच्यामुळे मृत्यू पावला. तर स्वच्छतेची काळजी घेणं हे जसं गवळेवाडीला गरजेचं आहे तसं संब सर्वच तालुक्यातील गावातील ग्रामस्थांना माझं असं आव्हान राहील की आपल्या गावामधले स्वच्छता सांभाळणं, स्वच्छता गाव गावाची स्वच्छता ठेवणं हे काळाची गरज आहे, जेणेकरून स्वाईन फ्लू किंवा अन्य साथीचे रोगांचा प्रसार आणि प्रचार होणार नाही. त्याची दक्षता प्रत्येक गावातील नागरिकांनी घ्यावी अशी मी सर्वांना विनंती करतो.
बावीस सप्टेंबर दोन हजार अठरा रोजी राहणार गवळेवाडी येथील महादेवी अनंत माने, वय अडतीस वर्ष, महिला यांचे स्वाईन फ्लू ह्या एच वन एन वन याच्यामुळे निधन झाले असे समजताच आम्हाला आम्ही तेवीस सप्टेंबर दोन हजार अठरा रोजी सकाळी साडेनऊ वाजता आम्ही गवळेवाडी येथे भेट दिली. पी एच सी सावरगावमधून माझे जे कर्मचारी होते, आरोग्य सेविका बदाले सिस्टर, आरोग्य सहाय्यक शिंदे, त्याच्यानंतर झेड पी मेंबर राजकुमार पाटील भाऊ, त्यांच्या समवेत आपल्या या आपल्यासोबत ग्रामसेवक चौगुले साहेब होते. त्यांच्या थ्रू त्यांच्या मदतीने आम्ही जे दगावलेले पेशंट होते त्यांच्या घरी जाऊन भेट दिली. जे त्यांचे कॉन्टॅक्ट पर्सन होते म्हणजे संपर्कात आलेले जे व्यक्ती होते घरातील, त्या व्यक्तींना पाहिलं आणि त्या व्यक्तींना आपण सोलापूर जी एम सी सिव्हिलला संदर्भित केले. कारण जे कोणी संपर्कात येतात स्वाईन फ्लूचा हा नवीन प्रोटोकॉल आहे, त्याच्यानुसार आपल्याला त्यांना पाठवावं लागतं H one N one swab घेण्यासाठी. तसेच गावामध्ये अजून एक लहान बाल बाळ होते पाच वर्षाचे, त्याचाही काल मृत्यू झाला. त्याचा मृत्यू हा कावीळमुळे झालेला आहे, कारण पाण्यामध्ये दोष होता आणि त्याच्या ज्या टेस्ट होत्या, ब्लड टेस्ट जे केलेल्या होत्या त्यामध्ये आपल्याला कावीळ आढळून आलेली आहे, त्यामुळे त्या बाळाचा मृत्यू झालेला आहे. तसंच त्याच्या घरातील जे त्याचे छोटे बहीण भाऊ होते आणि त्याची आई होती त्याला पण आपण सोलापूर सिव्हिलला संदर्भित केलेले होते आणि त्यांनी त्यांना तिथे ॲडमिट करून घेतले. आणि जसे आपण एकूण पंधरा लोकांना इथून संदर्भित केलेले होते त्या पंधरा लोकांचे त्यांनी एक्सरे केले आणि सगळ्यांना अँटीबायोटिक्स दिले आणि त्यांना जे लोकांना तिथे ॲडमिट करण्यास योग्य वाटले त्यांनी त्यांना तिथे ॲडमिट करून घेतले.